नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे युवा नेतृत्व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत दिग्रस येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये या चमूने स्वच्छता अभियान राबविले आणि आपले मनोगत देखील व्यक्त केले.
अ, मी art of living Y T P master trainer प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी अ, मुलांना प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी आले सेवा देण्यासाठी आलेलो आहोत. तर दिग्रस या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून युवा नेतृत्व प्रशिक्षण सुरू आहे, ज्याच्या माध्यमातून युवकांच्या जीवनामध्ये नेतृत्व कौशल्य, आत्मविश्वास वाढणे, निर्णय घेण्याची क्षमता वाढणे, एकाग्रता वाढणे, बुद्ध्यांक वाढणे, स्मृत्यांक वाढणे, शरीराच्या स्तरावर, मनाच्या स्तरावर आणि बुद्धीच्या स्तरावर सकारात्मक पद्धतीने जीवनामध्ये बदल घडवून एक चांग चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जीवन जगण्यासाठी या प्रशिक्षण शिबिरामध्ये मुलांना ट्रेन केलं जातं, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना ध्येय गाठण्यासाठी मदत होते. तर आज शिबिराचा तिसरा दिवस म्हणून ग्रामीण रुग्णालय दिग्रस या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं, ज्याच्या माध्यमातून मुलांना एक सेवेचा अनुभव या यावा आणि आत्मविश्वास वाढावा यासाठी म्हणून या ठिकाणी सेवा करण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर समस्त दिग्रस तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना एक विनंती असेल की जेव्हा केव्हाही आर्ट ऑफ लिव्हिंगचं युवा नेतृत्व प्रशिक्षण शिबिर या दिग्रस शहरामध्ये आयोजित होईल, तर आपल्या मुलांसाठी या शिबिरामध्ये मुलांना या शिबिरामध्ये पाठवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आपल्या मुलाच्या मुलांचा व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा. जय गुरुदेव, धन्यवाद.
आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या वतीने घेण्यात आलेल्या या युवा नेतृत्व प्रशिक्षणमध्ये जवळपास शंभर युवकांनी सहभाग घेतला. या दरम्यानचे त्यांनी आपले अनुभव देखील व्यक्त केलेले आहे.
आज आपण पाहतो आर्ट ऑफ लिविंग पूर्ण जगभर व्याप्त झालेला आहे, जवळजवळ एकशे नव्वद देशामध्ये गेलेला आहे. वायल्ड वायल्ड बी हा program प्रत्येक म्हणजे प्रत्येक भागात होत असतो, प्रत्येक ग्रामीण क्षेत्राच्या बघा शहरी भागात हा हा कोर्स राहतोच, पण गुरुदेवांचे एक विजन आहे की हे जे नॉलेज आहे खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि खेड्यातल्या मुलांना सुद्धा याचा फायदा झाला पाहिजे. आज आज आपण पाहतो ग्रामीण भागातली नशामुक्ती, नशा आहे, काही म्हणजे जॉब नाही, काम नाही मुलांना, खूप खूप पोरं असे टेन्समध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे. पण या शिबिराद्वारे जर हे प्रत्येक युवकांनी जर शिबिर केलं आहे तर पोरं आज पूर्ण रिलॅक्स राहतात आणि त्यांना एक फो त्यांचं जे बी ध्येय असेल ते पूर्ण फोकसद्वारे ते ध्येय अचीव करतात. त्यामुळे माझं सर्वांना विनंती आहे, जे बी आपले मित्र, परिवार, नातेवाईक, जे बी आपल्या जीवनामधले पाच दहा लोक राहणार त्या सर्वांना तुम्ही होणाऱ्या प्रत्येक शिबिरामध्ये वायल्टी राहो, हॅपीनेस राहो, आपल्या शहरात राहो, बाजूच्या शहरात राहो, कुठे पण आपल्या ओळखीचे लोक असेल त्यांना जास्तीत जास्त या प्रोग्राममध्ये जोडा आणि स्वतःचा सर्वांगीण विकास करून घ्या, आपला बी आणि आपल्या परिवाराचा सुद्धा आणि आपल्या समाजाचा सुद्धा.
हॉस्पिटल क्लीन केलं आहे आणि मला मी फर्स्ट टाइम म्हणजे अनुभव खूप छान आला आणि गुरुदेव रॉक्स. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. माझं नाव ओमप्रसाद पवार आहे. मी मूळचा मुळावा गाव येथील आहे, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी अ, व्यवसायाने एक अ, हॉस्पिटल मॅनेजर म्हणून काम करतो. तर कामाच्या यात नाही का ताणतणाव व्हायचा, रात्री झोप लागत नव्हती, चिडचिड वगैरे फार व्हायची. तर आमचे जे सर आहेत डॉक्टर विवेक पत्रे सर, त्यांचं एक हॉस्पिटल आहे Shri Shri hospital and critical care centre Umarkhed. तर त्यांनी मला सल्ला दिली की तू सुदर्शन क्रिया वगैरे कर, त्याने नाही का तुझा आत्मविश्वास वाढेल, थोडी चिडचिड वगैरे कमी होईल, सगळं होईल. ते एक अ, सुदर्शन क्रियाचं केलं तर मी आणि आता एक Y L T P youth leadership training program, तर त्या ट्रेनिंगकरता मी मला त्यांनीच पाठवलं आहे. तर इथे येऊन नाही का मला बऱ्याच चांगल्या गो- गो- गोष्टी म्हणजे घडल्या, चांगला अनुभव आला, थोडा कॉन्फिडन्स पण वाढला.
गौरवी बंडगर. अ, मी इथे गेल्या तीन दिवसापासून वाय एल टी पीचा कोर्स करत आहे. खूप छान अनुभव आला आहे. आज आम्ही गजानन महाराज मंदिर आणि सरकारी दवाखान्याचा परिसराचं स्वच्छता अभियान राबवलं. अ, म्हणजे इथचं वातावरण वगैरे चांगलं होतं आणि क्लिनिंग वगैरे करून म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आला आम्हाला. धन्यवाद.
आमच्या आर्ट ऑफ लिविंग परिवाराने खूप सारं इथे स्वच्छाई स्वच्छतेचे काम कार्य केलेले आहे आणि त्यामुळे एक मनात असं प्रसन्नता वेगळी जाणवली आज पहिल्यांदा असं काही कार्य केल्यामुळे. जसं की आर्ट ऑफ लिव्हिंगच्या परिवाराने नेहमीच या दिग्रस शहराला आपल्या सेवेने कार्य दिलेलं आहे.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.